नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी 14 ऑगस्ट प्रोमोमध्ये चोरोटी भरण्यासाठी चारू मस्त आवरते. मंजू उमाकडे जाते आणि म्हणते, उमाताई काही करायचं आहे का? उमा म्हणते, नाही गं मंजू, मी आणि ओवीनी सगळी तयारी केली. आता मंजू जाते आणि चारूला घेऊन येते. उमा म्हणते, चारू ये बस. आता ओवी पटकन पाट टाकते. मंजू चारूचा हात पकडून म्हणते, सावकाशा. आता चारू बसणार तेवढ्यात पाटाच्या खालून झुरळ बाहेर येतं. आता चारू किंचाळते, ई झुरळ झुरळ ई ई. त्या नादात ती विसरून जाते की ती प्रेग्नंट आहे. पटकन वर चढते आणि उडी मारून बेडवर बसते. उमा करते, अगं. मंजू म्हणते, अगं अगं झालंय काय? आता मात्र ओवीला संशय येतो. ती बारीक चारूकडं बघत असते. चारू एवढी घाबरलेली असते की रडत म्हणते, झुरळ आहे झुरळ. उमा सांगते, चारू अगं अशा अवस्थेमध्ये असं धसमुसळ्यासारखं वागणं बरं नाही, काही झालं असतं म्हणजे. पण चारू मात्र नजरेने झुरळ शोधत असते. मंजू म्हणते, चारू डॉक्टरांनी तुला काळजीबेजी घ्यायला सांगितली की नाही? झुरळ शोधण्याच्या नादात चारू पटकन बोलून जाते, नाही. मंजू म्हणते, काय? आता चारू भानावर येते आणि घाबरून बघायला लागते. पण आतापर्यंत ओवी जे समजायचं ते समजून जाते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.